लोकसभा निवडणुकीत साताऱ्यात भगवा फडकविणारच, मेढा येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत शिवसैनिकांचा निर्धार. लोकसभेची साताऱ्याची जागा शिवसेनेच्या वाटेची असल्याचे ठणकावत या जागेवर शिवसेनेने सर्वप्रथम दावा ठोकला. पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांनी संपूर्ण जिल्ह्यात भेटीगाठी व बैठकांचा धडाका लावला आहे. कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणुकीत साताऱ्यात भगवा फडकविणारच असा आवेशपूर्ण निर्धार मेढा येथे बुधवारी झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत शिवसैनिकांनी केला आहे. बैठकीत शिवसेना पक्ष निरीक्षक तथा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे, जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव, जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ शारदाताई जाधव, सातारा शहर प्रमुख निलेश मोरे, जावली तालुका प्रमुख श्री पवार यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा मतदारसंघनिहाय बैठका घेण्यात येत असून पक्षवाढीसाठी जनजागृती करण्यासंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले जात असल्याचे पक्ष निरीक्षक शरद कनसे यांनी सांगितले.
तख्त बदलणार आहेत आगामी काळामध्ये. त्यामुळे शारदाताई, तुमची जबाबदारी वाढतीये. महिला ह्या निम्म्या आणि निम्म्या महिला आहेत. अजून एक तुम्हाला सांगतो, आता शासकीय कार्यक्रम चालू आहे, नवीन मतदारांची नाव नोंदणी चालू झालेली आहे. तसेच आहे, नवीन मतदारांची पण आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. ते परवा कलेक्टर साहेबांनी वाई विधानसभेच्या सगळ्यांची मिटिंग घेतली होती, सगळ्या राजकीय पक्ष आणि सगळ्या अधिकाऱ्यांची. त्यामुळं आपण आपल्या
कनसे साहेब, आपण संपर्क प्रमुख आहात. कालच सातारा सर्किट हाऊसला तुमच्या शिवतारे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांची नियुक्ती झाली, ती जाहीर पण केली. बऱ्याच गोष्टी त्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते बोलले. आता ते दुसऱ्याच दिवशी तुम्ही आता इथे विधानसभा निहाय मतदारसंघ निहाय तुम्ही बैठका सुरू केलेत. नेमकं काय प्रयोजन आहे तुमचं किंवा म्हणजे काय नियोजन आहे?
हे बघा, शिवतारे बापूंची जशी पश्चिम महाराष्ट्रावरती निवड झाली तशी माझी सातारा लोकसभा निरीक्षकपदी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार माझी निवड झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण सातारा जिल्ह्याच्या लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभा आणि त्या विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठका चालू केलेल्या आहेत. आणि आज सकाळच्या सत्रामध्ये वाई विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक झाली. सर्व पदाधिकारी सर्व तिथे उपस्थित होते. आत्ता सातारा जावली विधानसभेची सुद्धा मेढा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक झालेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचा आढावा घेण्याचं पक्षवाढीचं काम सध्या चालू आहे. भविष्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की आता लोकसभा लागते आणि या लोकसभेच्या अनुषंगाने पक्षाची बांधणी चांगली चालू आहे.